आजरा नगराध्यक्ष पदासह एकूण सदतीस जणांची माघार, सदस्य पदासाठी सत्तावन्न तर नगराध्यक्ष पदासाठी सहा उमेदवार रिंगणात. प्रचाराची धुमाळी ऐन भरात. आजरा नगरपंचायतीच्या निवडणुकीत माघारीचा आजचा अंतिम दिवस गडगडाटी ठरला असून नगराध्यक्ष पदावरून सात तर सदस्य पदावरून तीस उमेदवारांनी माघार घेतल्याचे स्पष्ट झाले आहे. यानंतर नगराध्यक्ष पदासाठी सहा आणि शहरातील सतरा प्रभागामधून एकूण अठ्ठावन्न सदस्य उमेदवार रिंगणात उतरले आहेत. आगामी दोन तारखेच्या मतदानापर्यंत प्रचाराची धुमाळी भरात राहणार असल्याचे चित्र आहे. आज नगराध्यक्ष पदावरून दोन महत्त्वाच्या उमेदवारांनी माघार घेतली. यामध्ये अन्याय निवारण समितीचे परशुराम बामणे आणि माजी पंचायत समिती सदस्य अबू तकीलदार यांचा समावेश आहे. यांच्यासह आणखी पाच जणांनीही माघार घेतली आहे. आता मुख्य लढत ताराराणी आघाडी व अण्णाभाऊ संस्था समूहाचे प्रमुख अशोक अण्णा चराटी व अन्याय निवारण समिती जुना भाजप गटाच्या आघाडीचे डॉक्टर श्रद्धानंद ठाकूर यांच्या दरम्यान रंगण्याचे संकेत आहेत. शहरातील सतरा प्रभागातून एकूण तीस उमेदवारांनी माघार घेतल्याने अनेक प्रभागात तिरंगी तर काही ठिकाणी अनेक रंगी लढत होण्याची शक्यता आहे. आता रिंगणात असलेल्या अठ्ठावन्न सदस्य उमेदवारांच्या प्रचाराला प्रभागनिहाय वेळ आला असून अनेक माजी नगरसेवकांच्या पत्नी व नातेवाईकांनीही आपापली ताकद दाखवण्यास सुरुवात केली आहे. कोण कोणाच्या बाजूने उभे राहील, स्थानिक समीकरणे कोणत्या दिशेने झुकतील हे चित्र पुढील काही दिवसातच अधिक स्पष्ट होईल.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.